दगडी मनवेल या गावातून एका 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून पळवून नेले. ही घटना दिनांक 7 august गुरुवार रोजी उघडकीस आली. तेव्हापासून या अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. म्हणून yawal पोलीस ठाण्यात दिनांक 8 august शुक्रवार रोजी सकाळी 7:33 अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दगडी मनवेल या गावात एक 14 वर्षीय अल्पवयीन मुलगी आपल्या घराच्या बाहेर होती. दरम्यान या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने कसले तरी आमिष दाखवून फूस लावून तिच्या पालकांच्या कायदेशीर रखवालीतून तिला पळवून नेले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर कुटुंबियाकडून या 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा सर्वत्र शोध घेण्यात आला. नातेवाईकांकडे तपास केला, मात्र ती कुठेच मिळून आली नाही. सर्वत्र शोध घेऊनही अल्पवयीन मुलगी कुठेच मिळून न आल्याने yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अल्पवयीन मुलीस फूस लावून पळवून नेण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अर्जुन सोनवणे करीत आहे.